आलं का पहिले हेडिंग काय आलं का हेडिंग?
साधा मोबाईल हरपलेला आहे तरी साधा
हेडिंग पाय बरं, हेडिंग आलं का?
काशीनाथ सोळंके यांचा मोबाईल हरवलेला आहे तरी कृपा करून ज्यांना कोणाला मिळाला असेल, साधा मोबाईल आहे हो.
नाही, हेडिंग आला काय जैनपूर सामना आपला केळीवेळी आला ना?
500 रुपयाचं बक्षीस मिळणार आहे. काउंटरवर या आणि 500 रुपये मोबाईल घेऊन कृपा करून वापिस द्या, कृपा करून वापिस द्या. जय हनुमान क्रीडा मंडळ केळीवेळी वर्सेस जय हनुमान जय बजरंग क्रीडा मंडळ सामदा. लवकरात लवकर आपले चेमू हजर झालेले आहे, त्यांचे कर्णधार आणि अंपायर टॉस करून घेतील
केळीवेळीच आहे ना?
आणि या सामन्याचे पंच म्हणून भार सांभाळणार आहेत आमचे महेंद्र पाटील कोरपे आणि सन्माननीय वानखडे भाऊ. लाईनमन तिकडून लाईनमन कोण आहे? प्रथमेश भाऊ नाही ना? कृपा करून याची नोंद घ्यावी. 12 वाजेपर्यंत आम्ही प्रवेश फी घेणार आहे. त्याच्यानंतर कटापचे सामने चालू होत आहेत. कटापचे सामन्याला चालू आहेत तरी बाहेर गावून आलेल्या चमूंनी याची नोंद घ्यावी. 12च्या नंतर प्रवेश फी स्वीकारल्या जाणार नाही, कारण 12च्या नंतर दुसरा राऊंड खेळण्यात येईल, याची नोंद घ्यावी. चालू सामन्याचे पंच वानखडे सर, महेंद्र पाटील कोरपे. उत्कृष्ट असा रेडर चढाई करताना.
नाही फिरून
स्टेजच्या समोरचे बाजूला व्हा, मंडळाला सहकार्य करा. लाईनमॅन प्रथमेश भावने चुकून लाईनमॅन साहिल शेख. आमचे काका शाबीर काका.
पाटीचा संघनायक, पाटी या संघाचा संघनायक यांनी स्टेजवर या आणि मंडळाशी संपर्क करावा. पाटी या संघाचा संघनायक यांनी त्वरित स्टेजवर या. उत्कृष्ट असा सामना. जय हनुमान क्रीडा मंडळ केळीवेळी वर्सेस जय बजरंग क्रीडा मंडळ सामदा. उत्कृष्ट असा सामना, प्रेक्षणीय सामना. थंडी वाजली, कबड्डी वाजली. उत्कृष्ट असा रेडर चढाई करताना पंचांचं काम पाहत आहेत. पंचाचं काम पाहत आहेत महेंद्र पाटील कोरपे, श्रीमान्य वानखडे सर. पंचांचा निर्णय अंतिम राहील. त्याच्या समोरची पब्लिक बाजूला व्हा आणि मंडळाला सहकार्य करा. उत्कृष्ट असा रेडर. जय बजरंग क्रीडा मंडळ संघाचा चढाई करताना प्लेअर केळीवेळी या संघावर पडला. इसको बोलते रेडर. उत्कृष्ट असा रेडर.
जंगी लूट 21,000, 11,000, 7,000 शिवशक्ती मंडळाच्या वतीने. जंगी लूट अवघ्या 3 ते 4 घंट्यामध्ये.
आलेल्या चमूंनी आपला प्रवेश निश्चित करून घ्यावा. त्याच्या समोरचे कार्यकर्ते बाजूला व्हा. त्याच्या समोर बाहेर काढा, बाहेर.
उत्कृष्ट अशी चढाई. अंपायरच्या मधल्या ऐकत असतात काय कॉमेंट्री वाले? हॅलो, उत्कृष्ट चढाई चालू आहे. जय बजरंग या संघावर जय हनुमानचा प्लेयर. त्यानंतर जय बजरंगची चढाई चालू आहे जय हनुमानवर. चांगली उत्कृष्ट खेळत आहेत ते प्लेयर. आणि जय बजरंगचे प्लेयर पकडलेले आहेत.
झालीकडे चालू.
जय हनुमानचा प्लेयर चांगला चढाई करत आहे जय बजरंग संघावर आणि पंचाचा निर्णय अंतिम राहणार आहे. कृपा करून दोन्ही संघांनी याची नोंद घ्यावी. शिवशक्ती क्रीडा मंडळ जैनपूर यांच्यातर्फे दणदणीत सामने जैनपूरला चालू आहेत 1 नंबरच्या ग्राउंडवर. 12 नंतर कृपा करून कोण्याही टीमची प्रवेश फी स्वीकारल्या जाणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. याच्यानंतर मंडळाला कोणतीही विनंती मान्य नाही.
बाहेर गावून आलेल्या चमुंना मंडळाची विनंती, 12च्या नंतर प्रवेश फी स्वीकारल्या जाणार नाही याची नोंद घ्यावी.
जय हनुमान टीमने टाइम आउट घेतलेला आहे, तरी एका मिनिटाचा ब्रेक आहे. जेवणाची पास टीमने आलेल्या. हॅलो,
जय हनुमान क्रीडा मंडळ या संघाचा चढाई करताना बजरंग क्रीडा मंडळ सामदा या संघावर. शंभू नागे त्वरित हजर व्हा. परिस्थिती आपल्याला फाळायची आहे. लोहारीचा संघ स्टेजवर आलेला आहे. आलेल्या चमूंनी आपला प्रवेश निश्चित करून घ्यावा, अन्यथा 12च्या नंतर परिस्थिती स्वीकारल्या जाणार नाही आणि मंडळ जबाबदार राहणार नाही. कंटिन्यू सामने रात्रभर. शंभू नागे, शंभू नागे त्वरित स्टेजवर हजर राहा. शंभू नागे, कारण
केळीवेळीची टीम, तुमचं नाव? नाना शिंदे. केळीवेळीच्या टीम साठी 51 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. श्याम नागे जिथं कुठं असेल त्याने स्टेजवर लवकरात लवकर येण्याची कृपा करावी. श्याम नागे, आवाजाकडे लक्ष असू द्या. श्याम नागे, लवकरात लवकर स्टेजवर या. परिस्थिती फाळायची आहे तरी. श्याम नागे. जय बजरंग टीमचा उत्कृष्ट प्लेअर, 10 नंबरचा प्लेअर चांगली चढाई करत आहे जय हनुमानवर. बघूया ते आपल्या टीम साठी किती प्लेअर आणतात. पंचाचा निर्णय अंतिम राहणार आहे, कृपा करून याची नोंद घ्यावी.
ठीक आहे. जय हनुमानवर चांगली चढाई चालू आहे, चांगली चढाई चालू आहे. जय बजरंग. अंपायरचा निर्णय अंतिम राहणार आहे, कृपा करून याची नोंद घ्या. शिवशक्ती क्रीडा मंडळ जैनपूर तर्फे दणदणीत सामने चालू आहे. जैनपूर ग्राउंड नंबर 1 वर जय हनुमान क्रीडा मंडळ याच्यावर चढाई करत आहे जय बजरंग टीमचा प्लेअर. हाफ टाइम झालेला आहे या सामन्याचा आणि कोर सांगतील ते अंपायर.
आलेल्या चमूंनी आपला परस्पर निश्चित करून घ्या. 12च्या नंतर परस्पर स्वीकारल्या जाणार नाही याची नोंद घ्यावी आणि मंडळाला सहकार्य करावे.
लवकरात लवकर ज्या टीम आता नवीन आलेल्या आहेत त्यांनी लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करा आणि जेवणाच्या पाशीच घेऊन जा. 12च्या नंतर कोण्याही टीमचा प्रवेश आम्ही घेणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. हॅलो, तिकडून
14 मिनिटात
कृपा करून याची नोंद घ्या. 12च्या नंतर कोणाचाही प्रवेश फी घेतल्या जाणार नाही, मंडळ जबाबदार राहणार नाही. आणि जेवणाच्या पाशी सुद्धा लवकरात लवकर घेऊन जा कृपा करून. पाणी आणणारी कमिटी, मंडळाचे सहकार्य करणारे सर्व मित्रमंडळ, कृपा करून ग्राउंडवर पाणी संपलाय, लवकरात लवकर सर्व सामने घेणार आहोत. कृपा करून हे कॉमेंट्रीच्या समोरचे भाऊ दादा, ओ my भाऊ, थोडे असे साईडले व्हा.
गुढीवाले बाजूला व्हा जरा.
कृपा करून लाईन मधला दिसत नाही, जवळ मागं व्हा. आणि ग्राउंड या दोरीच्या अंदर प्लेअर शिवाय कोणी बसणार नाही, कृपया करून नोंद घ्या.
जय बजरंग या संघावर चढाई करत आहे. जय हनुमानचे प्लेयर चांगल्या तऱ्हेने खेळत आहेत ते. कृपा करून आलेल्या चमूंनी लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करावा. 12च्या नंतर प्रवेश फी घेतल्या जाणार नाही आणि जेवणाच्या पासेस पण भेटणार नाही, याची आलेल्या चमूने नोंद घ्या. जय हनुमान टीमने चांगल्या तऱ्हेने आता एक प्लेयर पकडलेला आहे. 5 नंबरचे प्लेयर जय बजरंग संघावर चढाई करत आहे. जय हनुमानचे चांगल्या तऱ्हेने चढाई चालू आहे. ते संघासाठी आपल्या चांगली धडपड करत आहेत. आता जय बजरंगचे प्लेयर जय हनुमानवर चढाई करत आहेत. रमेश भाऊ टेकाळे यांनी लवकरात लवकर आमच्या मंडळाला 2-3 गिलास प्रदान करा. पाणी गिल्लास नाही नाही आता. एवढे मोठे सामने चालू आहेत. शिवशक्ती क्रीडा मंडळ जैनपूर यांच्या वतीने चांगले दणदणीत सामने चालू आहेत भाऊ. तरी प्रेक्षकांची भरधाड आणि याच्यानंतर घरी पण आपण पाहू शकता विदर्भ परिक्रमा लाईव्ह चॅनलवर, युट्यूब चॅनल आहे भाऊ. हे सामने आपण लाईव्ह पण पाहू शकता घरी बसल्या. जे प्रेक्षक आले नाही ते घरी बसल्या सुद्धा पाहू शकता.
त्यानंतर तुमचा घाटा गेला.
लाईव्ह चालू आहे सामना, लाईव्ह कॅमेऱ्यावर सामना चालू आहे.
जे येणार आहे ते
शिवशक्तीचे दणदणीत सामने. प्रथम बक्षीस 21,000 रुपये आहे भाऊ. चांगली चढाई चालू आहे आणि चांगले सामने चालू आहेत. भरधाड प्रेक्षक सर्व आलेले आहेत. टेकाळे भाऊ, चहाची व्यवस्था करा म्हणतात. चहाची तेजवाल्याला चहा पाहिजे. अंपायरचा निर्णय अंतिम राहील. या सामन्याचे पंच म्हणून भार सांभाळत आहेत आमचे वानखडे साहेब आणि महेंद्र पाटील कोरपे हे पंच म्हणून भार सांभाळत आहेत आणि त्यांची पंचाचा निर्णय अंतिम राहणार आहे, कृपा करून नोंद घ्या. पंचा संघ कोणी बोलू शकणार नाही. दोन्ही संघाचे प्लेयर. जय हनुमाननी पॉइंट आणले आहे आणि जय बजरंगची चढाई चालू आहे. चांगले चांगले दणदणीत सामने चालू आहे, दणदणीत. अरे पाण्याची पाणी गिल्ला संपूर्ण आणले ना. देतो गिल्ला. टाइम आउट झालेला आहे सामन्याचा. हा किल्ला सादर केला.
आता काढू नको ते. हा आता.
चंद्रशेखर ढोरस तेच जवळ या, कृपा करून तिथं कुठं असतील ते त्यांना सतीश भाऊ पाहतात. चंद्रशेखर ढोरस तेच जवळ या, कृपा करून त्यांना सतीश भाऊ बुटकरे पाहत आहेत. सामना चालू झाला आहे. जय हनुमान क्रीडा मंडळ केळीवेळी वर्सेस जय हनुमान क्रीडा मंडळ सामदा. सामद्याची चढाई. सुनील भाऊ कोरपे यांचे आगमन झालेले आहे. तरी शिवशक्ती क्रीडा मंडळ आणि सर्व मित्र परिवार यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
चालू सामन्याचे शेवटचे 5 मिनिट.
पंच म्हणून काम पाहत आहेत महेंद्र पाटील कोपे, वानखडे सर. हो, पुढची टीम आली ना आमच्या भाषेत. चिठ्ठी आली पाहिजे श्याम नागे. पुढचा राऊंडची चिठ्ठी श्याम नागे पाठवून द्यायची. जय हनुमान क्रीडा मंडळ केळीवेळी वर्सेस जय हनुमान जय बजरंग क्रीडा मंडळ सामदा यांचा दणदणीत सामना चालू आहे एक नंबरच्या ग्राउंडवर. हॅलो, कृपा करून शांतता राखा, प्रेक्षकांनी सुद्धा शांतता राखा. सामन्याला काही क्षण बाकी आहे तरी सर्वांनी शांततेत पहा, गडबड कोणी करू नका. कृपा करून जय हनुमानची चढाई, जय बजरंग ची चढाई जय हनुमानवर चांगली उत्कृष्ट चालू आहे. आणि बघूया, आणि पंचाचा निर्णय अंतिम राहील. कृपा करून याची नोंद घ्या. जैनपूर क्रीडा मंडळ, शिवशक्ती क्रीडा मंडळ जैनपूर यांच्यावर दणदणीत सामने चालू आहे, दणदणीत. अरे बाप, सर्व आलेल्या चमुनी लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करावा आणि जेवणाच्या पासेस घेऊन जा. काही काही मिनिटात प्रवेश फी बंद होणार आहे.
चालू सामन्याचे शेवटचे 3 मिनिटं. शांभू नागे
ती वाट पाहिजे.
टेजवर या. शांभू नागे टेजवर येतील, कारण आपण
श्यामभाऊ नागे स्टेजवर या कृपा करून. आणि कोणाच्या बाईकची चाबी सापडली?
धार पुन्हा गळ्याची सायची मोठी शिटी झाली का?
येस.
अरे लय मोठी शिटी झाली का जैनपूर?
श्यामभाऊ आले का?
एक एक आठवतच राहिलं काही
श्यामभाऊ नागे, आवाजाकडे लक्ष असू द्या. श्यामभाऊ नागे.
तिकडे तुम्ही कुठून आले रे?
शेवटचे एक मिनिट, शेवटचा एक मिनिट या चालू सामन्याला.
मग का मग सब निर्काम चालत होता.
जय हनुमान क्रीडा मंडळ केळीवेळी वर्सेस जय बजरंग क्रीडा मंडळ सामदा. चालू सामना, शेवटचा एक मिनिट. लास्ट एंट्रीला जर कोण्याही चेपूनी पॉइंट नेले दोन तर गजानन भाऊ भगत यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस मिळणार आहे. लास्ट एंट्रीला, शेवटच्या एंट्रीला जर 2 पॉइंट नेले तर गजानन भाऊ भगत यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस मिळणार आहे. खाली काय कोर्स
कर बन आता आता काय राहिलं विचार
सामना झालाय. याच्यानंतरचा सामना पाणी कमिटी आणि चुना कमिटी यांनी ग्राउंडवर लवकरात लवकर हजर व्हा. ग्राउंड टाकायचा आहे आणि पाणी मारायचं आहे. पाणीवाले झाला सामना. कोणाच नाही घेतले लास्ट एंट्री, कोणाला नाही. ग्राउंड पाणी कमिटी आणि चुना कमिटी लवकरात लवकर ग्राउंडवर हजर व्हा. उज्ज्वल भाऊ गावंडे लवकर लवकर चुना कमिटीनं आपलं ग्राउंड आखून घ्या. हे दणदणीत सामन्यात
कधी काय करे हा?
झालेल्या सामन्यामध्ये केळीवेळी 19 पॉईंटनी विजय झालेले आहे.
ग्राउंड नंबर 1 वर जो सामना झालेला आहे मागं आहे. आता ग्राउंड नंबर 1 वर जो चालू झालेला सामना आहे, त्यामध्ये केळीवेळी संघ 19 गुणांनी दणदणीत विजय झालेला आहे. शिवशक्ती क्रीडा मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद दादा.
आता दिसलं की.